नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाची जोरदार हजेरी. पुढील तीन दिवस जिल्ह्याला रेड अलर्ट, तर मुंबईसह कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता. मुख्यमंत्री आणि महायुतीवर टीका केल्यास आमदार सतेज पाटील यांना सडेतोड उत्तर देणार. विधानसभा निवडणुकीत जनताच महाविकास आघाडीला जागा दाखवेल, राजेश क्षीरसागर यांचा टोला. महाराष्ट्र बंद मागे, पण महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं बिंदू चौकात मूक धरणं आंदोलन. Kolhapur आतील डॉक्टरकडून महिला कर्मचाऱ्याशी गैरवर्तन झाल्याचा आरोप, संतप्त जमावाकडून संबंधित डॉक्टरला मारहाण, हॉस्पिटलची तोडफोड. आणि गणेशोत्सवातील सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी अंध बांधव सज्ज. गीत संगीताचा सराव करणाऱ्या अंध बांधवांच्या ऑर्केस्ट्रा गीत झंकारला पाठबळ देण्याची गरज.